तुमच्या किंवा शासनाच्या दरबारीच हे सगळं झालंय ना, शासनाच्या दरबारीच झालंय, आमच्या घरात केलंय का काही हे?
हम्म.
इथे येते तुमच्यावर अट्रॉसिटी करू, असं करू, तसं करू. शेताकडे आम्ही आलो की पाठीमागणं मोटरसायकलवर येऊन धमकावणं करणं आणि ह्यांचे लागेबंदे सगळे खालच्या लेवलला असल्यामुळे हे सगळ्या अडचणी निर्माण व्हायला लागल्यात.
आणि आता अठरा वर्षानंतर त्यांनी आमच्यावर केसेस दाखल केल्यात. केस दाखल करून
त्यांनी हे असंच प्रत्येकाला म्हणजे आता पैसे लागतायत तर कुणाकडून पा- पन्नास हजार घे, लाख रुपये घे, त्याला डायरेक्ट असं शेत द्यायचं.
रजिस्ट्री आहे ती कशाची आहे?
शेताची.
बरं, कुणाची आहे?
हा?
कुणाच्या शेताची आहे?
देशमुखाचं शेत घेतलेलं आहे.
देशमुख यांनी स्वतःहून आमच्याकडे एकदा, दोनदा, चारदा येऊन किंवा त्यांनी आम्हाला जबरदस्ती प्रवृत्त करून ही जमीन आम्हाला दिलेली आहे. आणि हे रजिस्ट्रीला हे त्यांचे हे आहेत, हे शेतसारा भरलेल्या पावत्या आहेत, शेतसारा भरले.
करणे, पैसे खर्च करणे, एक तर जमिनीतून उत्पन्न कमी आणि त्याच्यासाठी खर्च. आणि हे सगळे जे शेतकरी आहेत हे सगळे अल्पसंख्याक आहेत आणि सगळ्यांची जी उदरनिर्वाह आहे ते पूर्ण शेतीवर आहे.
अं, वीस वर्ष झालं ते लोक हे जमीन कसतात असतात त्यांचं
हे सावकारकीच जमिनी घेतलेली आहेत. माझ्या वडिलाला दाब दडप करून कुणाची सही नाही त्याच्यावर, फक्त वडला वडिलाकडे सावकारकीने पैसे होते ह्या लोकांचे, सगळ्या लोकांचे सावकारकीत पैसे होते.
सगळ्या लोकांचे,
माझे गावकरचे एक गट नंबर एकशे शहात्तर मध्ये सुद्धा जमीन ह्या लोकांच्या नावानं होती.
बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या दाखवत असतो. आता मी ग्रामीण भागातले सतत वेगळे विषय दाखवतोय, मात्र आज एक असा विषय आहे, दूध का दूध पाणी का पाणी, प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे. नेमकं वाद काय आहे आणि अ, प्रकरण काय आहे, प्रकरणाच्या दोन्ही बाजू, दूध का दूध पाणी का पाणी, प्रकरणाच्या दोन्ही बाजू दाखवणार आहे मी आज. अ, मी आता वाघोली या ठिकाणी आहे आणि गौर वाघोली आहे, कळंब तालुक्यातलं गाव आहे आणि या गावामध्ये शेतजमिनीचा वाद आहे. आता नेमकं काय आहे हे आपण सुरुवातीला एक बाजू ऐकली तर दुसरी बाजू सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रकरणाच्या दोन्ही बाजू. गौर शिवारात आहे मी आता आणि या ठिकाणी देवस्थानच्या जमिनीचा वाद आहे. हे जे शेतकरी आहेत उभा, या शेतकऱ्याचा काय विषय आहे, मी विषय थोडा समजून घेऊया. त्याच्यानंतर आपण यांच्यानंतर नेमकं देवस्थानचे जे प्रमुख आहेत किंवा जे अ, वेगळी दुसरी बाजू आहे प्रकरणाची ती सुद्धा दाखवणार आहे. मात्र सुरुवातीला आपण त्यांच्या हातामध्ये कागद आहेत आणि सविस्तर सर्व मी तुम्हाला प्रकरण दूध का दूध पाणी का पाणी दोन्ही बाजू दाखवणार आहे. काय नाव, काय नाव काय तुमचं मामा?
तानाजी पांडुरंग तौर.
बरं, काय विषय आहे नेमका?
हे देवस्थानच्या जमिनी आहेत हे खरं आहे.
कुठल्या देवस्थानची जमीन?
हे काय जगदंबा पांडुरंग देवस्थान.
बर.
त्याचे त्यांनीच परमिशन काढलेत.
कशाचे?
अं, विक्रीचे.
हा.
त्यांनीच परमिशन काढलेत, त्याच्यावरून आम्हाला रजिस्टर दिलेत, रजिस्टर आमचे फेर झालेत, फेर होऊन आमचे सातबाराला नोंद आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सातबाराला नोंद असून आम्ही आज आज तागायत आम्ही शेतसारा भरतोय जमिनीचा आणि ताबा आमचा आहे आज जवळजवळ वीस बावीस वर्ष झाले.
हम्म. बरं, आता काय वाद आहे मग?
आता त्यांनी काय म्हणते, ती परमिशन चुकीची आहे.
कोण कोण म्हणतंय?
हे ट्रस्टीची.
बर.
ते म्हणतात की हे परमिशन चुकीचं आहे.
हम्म.
तर हे चुकीचं, आता हे शेतकरी माणसाला काय माहिती चुकीचं? त्यांनी दिलं परमिशन, त्यांनीच काढलं. रजिस्टर का घरात केलेत का आमच्या?
हम्म.
हे सगळं तुमच्या किंवा शासनाच्या दरबारीच हे सगळं झालंय ना?
हम्म.
शासनाच्या दरबारीच झालंय, आमच्या घरात केलंय का काही? हे देणाऱ्याचे फोटो आहेत, घेणाऱ्याचे फोटो आहेत. आणि आता ते मूळ अध्यक्ष मयत असल्यामुळे हे हे करून असं विषय विनाकारण वाढवलेला आहे. आणि आज गोरगरीब एका एका माणसानं अक्षरशः स्वतःच्या मालकीच्या आई वडिलांच्या जमिनी विकून ह्या जमिनी घ्यायला लावल्यात त्यांनी त्यांनी घ्यायला लावल्यात. आणि आज ते लोक बेघर व्हायला लागलेत.
हम्म.
आज ही बी जमीन गेली, त्याची घरची बी गेली, त्यांनी काय खायचं आता उद्या, काय कसं जगायचं त्यांनी?
किती एकर जमीन आहे ते?
इथं साधारण एक एक माणसाचा पाच एकरच्या आसपास एका एका खात्यावर आहे. आणि आम- मला वीस बावीस वर्ष झाले.
किती वर्ष झालं जमीन खाताय? कसता तुम्ही?
हो हो.
मग त्यावेळेस पासून अडचण कधी?
अहो हे बघा, शेततळ केलंय मी, शासनाचं शेततळ मी मंजूर करून शेततळ स्कीम राबवली, शेततळ आणले, दुसरीकडून पाणी आणलंय मी खालून, शेततळ केलंय.
त्याचे पैसे मिळाले का शेततळ्याचे?
शेततळ्याचे पैसे मिळाले, मी ठिबक केलंय, ठिबकचे पैसे मिळालेत मला.
मग आता काय अडचण आहे?
आज तागायत विमा भरतो आम्ही, विमा घेतो, सगळ्या गोष्टी रेग्युलर आहेत. परंतु आता ह्यांनी हे कुटाणा काढून हे विनाकारण इतर जातीचे लोक आणून आमच्या समोर उभा केले. आता ट्रॅक्टर अडवलेलं पाहिले तुम्ही. आता ते इतर जाती इतर वर्गाच्या लोकांचं काय काम आहे का मध्ये यायचं? तुम्ही आम्ही काय असेल कागदानं चला ना, मग तुम्ही कायद्यानं चला ना. ते इथं आम्हाला धमकावतात.
बर बर, काय होय, काय काय नाव आहे तुमचं?
हे माझं नाव सतीश क्षीरसागर आहे.
बर, काय विषय आहे नेमका हे?
हे ट्रस्टी आहे इथली गावातली वाघोलीमधली जगदंबा व पांडुरंग देवस्थान. या ट्रस्टीनेच आम्हाला प्रवृत्त करून जमिनी घ्यायला लावल्या, त्यांनी जमिनी दिल्या, त्या रीतसर खरेदी खत करून दिलेला आहे. त्याच्यावर फोटो आहे, देणाराचा फोटो आहे, घेणाराचा फोटो आहे. वीस बावीस वर्ष झाला कसतो आम्ही जमीन. आता ते मयत झाले, त्यांच्या पश्चात त्यांचे पुढचे वंश जे आहेत ते उठून जागे झाले तर म्हणते ते व्यवहार बेकायदेशीर झालाय. तर ते रीतसर चालू असताना त्या अपीलमध्ये गेलो, स्टे घेतलेला आहे. स्टे घेतलेला असताना सुद्धा आम्हाला इथं म्हणजे यायला पाव पायबंद करायला लागलेत. अल्पसंख्याक समाजाचे महिला पुरुष त्यांना घेऊन इथे येते, तुमच्यावर अट्रॉसिटी करू, असं करू, तसं करू. शेताकडे आम्ही आलो की पाठीमागणं मोटरसायकलवर येऊन धमकावणं करणं हे अशा पद्धतीने चाललेलं आहे. मजूर कोण यायला मजुराला येऊ द्यायचं नाही, ट्रॅक्टरवाला कोण यायला ट्रॅक्टरवाल्याला येऊ द्यायचं नाही, कोण काय बर बरडणाऱ्याची मशीन असली त्याला येऊ द्यायचं नाही. म्हणजे अशी दहशत त्यांनी माजवलेली आहे. आणि ह्यांचे टोटल जेवढं जगदंबा देवस्थानचे जे जेवढी प्रॉपर्टी आहे त्यातलं एक गुंठा सुद्धा शिल्लक राहिलेली नाही. मग या प्रॉपर्टी गेल्या कुठे? ही रीतसर तज्ञाची एखादी समिती नेमून त्यांच्या अध्यक्षतेखाली हे हे सगळा खुलासा व्हावा एवढे हात जोडून विनंती आहे महाराष्ट्र सरकारला बी आणि या धाराशिवचे जे कलेक्टर साहेब आहेत त्यांना बी विनंती आहे.
आणि ह्यांचे लागेबंदे सगळे खालच्या लेवलला असल्यामुळे हे सगळ्या अडचणी निर्माण व्हायला लागल्यात. तर रीतसर याचा सगळा काय आहे ते खुलासा व्हावा आणि गोरगरिबाचे जे काय आहे पोटा पाण्याचा प्रश्न ते मिटावा, एवढी विनंती आहे तुम्हाला.
अच्छा, जे शेतकऱ्याचं काय मत आहे बघूया. आणखीन काही शेतकरी आहेत. काय नाव आहे मामा तुमचं?
माझं अनंत बळीराम क्षीरसागर.
बर.
माझ्या मंडळीच्या नावावर जमीन घेतलेली आहे पाच एकर. आणि जमीन घ्यायला आम्हाला प्रवृत्त केलं त्यांनी. दोनदा दोनदा तीनदा तीनदा आमच्या घरी येऊन त्यांनी जमीन घ्यायला लावले.
कोणी कोणी केलं?
पण विजयसिंह शंकरराव देशमुख.
बर.
आणि परवानगी काढून आम्हाला जमिनी त्यांनी खरेदी करून खरेदी करून दिलेले आहेत. आणि खरेदी करून दिलेलं असताना अठरा वर्षे काही आम्हाला त्रास झालेला नाही. आणि आता अठरा वर्षानंतर त्यांनी आमच्यावर केसेस दाखल केल्यात. केस दाखल करून हे त्यावेळेस त्यांनी ह्या राष्ट्रालाच का त्यांनी चॅलेंज केलं नाही? त्यांना त्यावेळेसच आता जे केलंय ते त्यावेळेसच करायचं, त्यावेळेसच त्यांनी ह्यांनी आमच्या राष्ट्राला चॅलेंज करायला पाहिजे होतं. आता काहीतर तुमच्या तहसीलमध्ये कलेक्टर ऑफिसला काहीतरी जिरीमिरी देऊन ही विरोधात निकाल आमच्या घ्यायला लागले आणि त्याला बी स्टे घेतला आम्ही. आणि आमच्या ताब्यात आहे, आमच्या कब्जात असताना आम्हाला दाबदडप करून इतर समाजाची लोक अंगावर घालून ते आम्हाला धमकवायला लागले.
आता काय अडचण आहे मग?
आता आम्हाला पेरायला ही अडवायला लागले.
बर.
हा.
बघा, शेतकऱ्याची बाजू फक्त मांडतोय आपण. जे आहे ते प्रकरण दोन्ही बाजू दाखवणार आम्ही, दूध का दूध पाणी का पाणी. शेतकऱ्याची बाजू जाणून घेऊया. काय सांगाल बरं? काय?
नमस्कार, मी प्रदीप तौर. इथं माझ्या आईच्या नावावर दहा एकर क्षेत्र आहे. तर आता असं झालं, जवळपास दोन हजार दोन साली अं, माझ्या वडिलांनी आणि आईच्या नावावर असं क्षेत्र घेतलं होतं. त्यात अं, आत्तापर्यंत आम्ही शेत कसतोय स्वतः. तर आजपर्यंत कधीच आम्हाला काही प्रॉब्लेम नव्हता. पण ह्या मागच्या दोन तीन वर्षामध्ये त्यां अं, जे जगदंब देवस्थान आहे, पांडुरंग जगदंब देवस्थान, त्यांचे जे ट्रस्टी आहेत ते बदललेत. जे जुने ट्रस्टी होते त्यांनी सगळं आम्हाला हे कागदोपत्री कलेक्टरची नोटीस दाखवून त्यावेळेस आम्हाला सांगितलं की ह्या आमच्याकडं आहे परमिशन, तर आम्ही हे क्षेत्र विकू शकतो, तर हे तुम्ही घ्या. आता आपण देवस्थानाला म्हणण्यापेक्षा त्यांनी आम्हाला असं सांगताना सांगितलं की आमच्यावरती लोकांचं कर्ज झालेलं आहे, ते कर्ज फेडण्यासाठी आम्हाला पैसे द्यायला पुरत नाही आहेत. त्या अं, त्यांच्याकडे नाही म्हणलं तर ह्या गौड शहरामध्ये शंभर ते दोनशे एकर क्षेत्र होतं त्यावेळेस. त्यांनी हे असंच प्रत्येकाला म्हणजे आता पैसे लागतायत तर कुणाकडून पा पन्नास हजार घे, लाख रुपये घे, त्याला डायरेक्ट असं शेत द्यायचं, लिहून द्यायचं, असं केलं होतं. आणि त्या देताना प्रत्येकाला कलेक्टरची जे परमिशन असती ती आणि रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन मोजून एक तास ते दीड तासामध्ये रजिस्टर झालेलं त्यावेळेस. म्हणजे असं पण नाही की आपण आता गेलो.
तुम्ही पैसे देऊन जमीन घेतले ते?
हो, आणि असं पण नाही की कमी दिलेत.
बाजार भाव जो चालू आहे त्या भावाने दिलेत,
कसे दिले पैसे तुम्ही त्यांना देताना?
रोख दिलेत.
हम्म. म्हणजे विक्री केलेल्या जमीन आहे त्याची.
कारण की त्या हो पूर्ण विक्री केलेल्या आहेत. आणि ह्यामध्ये आता जेवढे पण आम्ही आहेत वीस पंचवीस जण म्हणजे खातेदार, प्रत्येकाची रजिस्ट्री एकदम कायदेशीर पद्धतीने व्यवस्थित केलेली आहे. आता तुम्हीच आम्हाला सांगा, जर आम्हाला ह्यामध्ये तुम्ही आम्हाला हा कागद दिला आणि म्हणले हे माझ्याकडे परमिशन आहे, मी हे वस्तू विकू शकतो, माझ्याकडे शासनाचा आहे, हा गट नंबर आहे, मला ते सगळं क्षेत्र दाखवलं, त्यावेळेस तुम्ही म्हणा की तुम्हाला माहिती असेल यामध्ये काय आहे काय नाही, आप आमच्यासारखा माणूस काय म्हणणार आहे की बाबा ह्यांनी परमिशन आणलेली आहे तर ह्यात आपलं काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि माणसाला थोडीशी अपेक्षा असते. आता तरी लोकांकडे पैसे आले त्यावेळेस म्हणजे मी तरी बारीकच होतो, बारा तेरा वर्षाचा असेल त्यावेळेस आमच्या आईवडिलांनी कसं कसं करून हे क्षेत्र विकत घेतलं होतं. त्यावेळेस त्यांनी ह्या कागदाच्या ह्याच्यावर सांगितलं तुम्हाला इथून पुढं काही त्रास होणार नाही, कुणाचाही काही नाही होणार.
आता काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी काही नाही, आमची मागणी फक्त एवढं, आमच्या जे ह्या रजिस्टर आहेत, तुम्ही ह्या रजिस्टर करताना शासनानेच केलेल्या आहेत. आता हे म्हणतात की तुम्हाला तुमची परमिशन नाही आहे, ही परमिशन आम्हाला माहिती आहे का? नाही. ही परमिशन तिथं रजिस्ट्री ऑफिसला दाखवूनच आमचे रजिस्टर झालेले आहेत. तर मग त्यावेळेस रजिस्टर झाल्यानंतर तुम्ही आता आम्हाला म्हणता की तुमचं हे क्षेत्र नाही आहे, देवस्थानाचं क्षेत्र आहे, तर ह्यात आम्ही आता करावं काय? आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हाला आमच्या शेतामध्ये जे काय आम्ही पीक घेतोय किंवा काय करतोय ते व्यवस्थितरित्या आम्हाला व्यवस्थितरित्या म्हणण्यापेक्षा कुठलाही त्रास न देता शासनाने ह्यामध्ये मग काही न करता किंवा काय तो योग्य निर्णय घेऊन आमच्या सध्या हे करावं. कारण की आता मागचे चार महिने झालेत मी राहायला आहे पुण्याला, मी सेंटरिंगची कामं करत होतो, लॉकडाऊनपासून थोडी कामं कमी झाल्यामुळे मी इथे शेताकडे लक्ष दिलं. पण तुम्हाला आता सांगायला मला हे वाटेल, मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये माझ्या घरामध्ये ह्या शेतामधून मोजून एक तीन वर्षामध्ये जास्तीत जास्त पन्नास ते साठ हजार रुपये घरात आलेले आहेत. जिथं मी महिन्याला लाख ते दोन लाख रुपये कमवत होतो तिथं आता फक्त पन्नास ते साठ हजार रुपये वर्षाला येतात. ते पण का, तर इथं काम केल्यावर. पण ते पण आता ह्या मागच्या मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी एवढा त्रास दिलाय. माझ्या शेतामध्ये ऊस आहे, तो ऊस जाळला का जळाला माहीत नाही मला. मी पोलीस कंप्लेंट केली किंवा काही बरंच काही झालं त्यात, तीन ते चार महिने त्यामध्ये हे झालेले आहेत माझे. त्यामध्ये तुम्हाला सांगतो साहेब, अक्षरशः जेवायला भेटत नव्हतं आम्हाला. ह्या परिस्थितीमध्ये आम्ही प्रत्येक शासकीय कार्यालयाच्या पायऱ्या झिजवल्यात, आम्हाला कुठंच न्याय भेटलेला नाही आहे. आणि आता शेवटचा प शेवटी हे येऊन आम्हाला असे त्रास देत आहेत. तर यामध्ये काय आहे ते आम्हाला योग्य ती मार्गदर्शन म्हणा किंवा निर्णय काय करता येईल ते करून द्यावा.
अच्छा, बघा मी अं, जे आहे ती बाजू दाखवतो शेतकऱ्याची. काय मामा, काय नाव आहे तुमचं?
जगन्नाथ रावसाहेब जगताप.
बरं, काय कशाचं कागद घेऊन उभा रस्ते आहे ती?
रस्ते शेत शेताची.
कशाची आहे? बरं, कुणाची आहे?
हा.
कुणाच्या शेताची आहे?
देशमुखाचं शेत घेतलेलं आहे.
हा.
शेत घेतलेलं आहे. हे आम्ही अगोदर पंचनामा करून जमीन घेतली. अगोदर कोणाचं काय आहे का म्हणून आम्ही अगोदर सारा पंचनामा केला. तलाठी गिरदावर तहसीलदार आणून इथं आम्ही सारी चौकशी केली. सारं प- हे वाक्य आहे म्हणले. आम्ही म्हणलं घ्यावी का आम्ही जमीन? हो म्हणले, घ्या म्हणले, काय नाही याच्यात म्हणले अडथळा. पुन्हा आम्ही हे जमिनी गोरगरिबांना घेतल्या त्या. हे आमच्याकडं हे पुरावा आहे, खरेदी आहे त्या, सातबारा आहे त्या, आटा आहे त्या, कलेक्टरची परवानगी आहे आम्हाला. सारं वाक्य करून आम्हाला दिले.
बरं, मग आता
आता हे जमीन आमची आम्हाला द्यावी, हे पेरू पेरू द्यावे आम्हाला हे.
विरोधाने गेले का आता?
हा, पेरू देणार ते आम्हाला.
कोण?
हे देशमुख.
बघा अं, शेतकऱ्याचं जे आहे ती बाजू दाखवतो मी तुम्हाला. काय नाव तुमचं?
मी रमेश टेकाळे.
बर.
गेली दोन हजार दोन पासून ही जमीन आमच्या ताब्यात आहे. देशमुख यांनी स्वतःहून आमच्याकडे एकदा दोनदा चारदा येऊन किंवा त्यांनी आम्हाला जबरदस्ती प्रवृत्त करून ही जमीन आम्हाला दिलेली आहे. ही मी आहे आणि स्वतःचं परमिशन दाखवलं की उस्मानाबाद डिस्ट्रिक्ट कलेक्टरचं परमिशन आणून परमिशन दिलं आणि त्या परमिशनच्या आधारे आम्हाला कळंबच्या रजिस्टर ऑफिसमध्ये रजिस्ट्र्या झालेल्या आहेत. ह्या रजिस्ट्री हे स्वतः देशमुख साहेब आहेत. हे देशमुख साहेब आहे, माझा फोटो आहे आणि हे रजिस्ट्रीला हे त्यांचे हे आहेत. हे शेतसारा भरलेल्या पावत्या आहेत, शेतसारा भरल्या. आणि गेली वीस वर्ष बावीस वर्ष झाला आम्ही ही जमीन कसतोय. आम्ही शेतसारे भरतोय, आम्हाला त्याचे पीक विमे येतात, सगळ्या गोष्टी शासनाच्या आम्हाला आजपर्यंत उपलब्ध आहेत. आणि आज रोजी शेततळ केलेले, विहीर केलेले, बोर आहे, ठिबक आहे, ऊस आहे. ऊस पण अडवला, ऊस सुद्धा अडवला त्यांनी.
ट्रस्ट कोणतं आहे पण देवस्थान?
जगदंबा पांडुरंग ह्या नावाने ट्रस्ट होतं. ट्रस्ट असताना त्यांनी जमीन खरेदी दिली. आमचे फेर झाले, सातबारे झाले, आम्हाला शासना शासन दरबारी सगळी सवलती मिळत होत्या आतापर्यंत. यांनी पुन्हा नंतर हे दुसरी बॉडी आल्यानंतर त्यांनी हा एक न्यायालयात जाऊन त्यांनी असं बेकायदेशीर आहे खरेदी असं त्यांनी केलेलं आहे. आणि आतापर्यंत कलेक्टर ऑफिस किंवा ह्याने कुठेही आमच्या बाजूने न्याय आलेला नाही.
अच्छा, बघा इथं गौर वाघोली, गौर शिवार आहे, वाघोली गाव आहे. वाघोलीचे आहेत ना तुम्ही सगळे?
हो.
वाघोली शेतकरी ते गौर शिवारामध्ये देवस्थानची जमीन आहे वाघोलीच्या, आणि त्या जमिनीचं सध्या काय वाद आहे, काय प्रकरण आहे, मी तुम्हाला शेतकऱ्याची बाजू दाखवलेली आहे. इथं काय काय आहे ते?
रजिस्टरी आहे ही जगदंबा ट्रस्टची, मिस्टरांच्या नावावर आहे.
कुणाच्या नावावर आहे? बरं, काय नाव आहे तुमचं?
दोन हजार एक साली. माझं नाव विजयमाला अरविंद शेंडगे.
बरं बरं बरं
आणि आता एक साडेतीन एकर जमीन आहे आणि ही जमीन दोन हजार एक मध्ये खरेदी केलेली जमीन आहे.
बरं.
आणि त्या त्यावेळेस ज्यावेळेस खरेदी केली त्यावेळेस यांच्या परवानगी केली, तर ज्यावेळेस ते तहसीलदार होते त्यांच्या परवानगीनं केली त्यावेळेस पासून सात बारा निघत होता, आठ निघत होतं, विमा भरत होतो. आणि ह्या वर्षी आता जवळजवळ तिसरं वर्ष हे पूर्ण तीन वर्ष झालं कोर्ट कचेऱ्या तारखा करणे, पैसे खर्च करणे, एक तर जमिनीतून उत्पन्न कमी आणि त्याच्यासाठी खर्च. आणि हे सगळे जे शेतकरी आहेत हे सगळे अल्पसंख्याक आहेत आणि सगळ्यांची जी उदरनिर्वाह आहे ते पूर्ण शेतीवर आहे. त्या प्रत्येकाकडे एक दोन जनावर आहेत, पूर्ण त्याच्यावर उदरनिर्वाह. हे पैसे तर ह्यांनी तीन वर्ष झालं कोर्टाला खर्च करतेत. परत त्यांची प्रत्येकाची मुलं बाळं शिकायची आहेत आणि हे आज जर त्यांच्यावर वेळ आणली तर त्यांचं पुढचं भवितव्य कसं होणार? जी पूर्वीपासून परंपरा चालत आलेली आहे शेतकऱ्यांनी आत्महत्या करायची, तसं ती सरकार एवढ्या शेतकऱ्यांना आत्महत्या करायला लावणार का हे ट्रस्ट आत्महत्या करायला लावणार आहे एवढ्या शेतकऱ्यांना? याचा न्याय तर व्हायलाच पाहिजे. आणि आता एवढी परिस्थिती बिकट आहे. आता तुम्ही पाहिले इथं रोडवर येताना ट्रॅक्टर उभा आहे आणि त्या महिला आहेत, अल्पसंख्याकाच्या महिला, त्यांच्या नावावर जमीन आहे का ही, त्यांचा संबंध आहे का या शेतात यायचा? त्या महिला इथं कसं काय शेतात पाऊल ठेवू शकतात? जी जमीन आम्ही पंचवीस वर्षांनी कसतो इथं आम्हाला बंद नाही पाऊल टाकायला, तर त्या महिला कसं काय येऊ शकते तिथं? आणि उद्या उठून जर भांडण झालं, त्या महिलांनी जर काय हे केलं इथल्या पुरुषावर, हे पुरुष तुरुंगात राहणार आणि हे जमीन खात राहणार, मग यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कोण करणार? याला प्रश्न, या प्रश्नाला उत्तर कोण देणार आहे नेमकं? आज तुम्ही प्रत्येकाची दशा बघा, प्रत्येक आता इकडे पण बघा, प्रत्येक शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याची कुटुंबातील महिला बघा, तिची परिस्थिती बघा, त्यांचं घर बघा, ते पूर्ण कुटुंब शेतावर आधारित आहे. आणि तुम्ही जर त्यांना असं आता दरवाऱ्यावर सोडल्यासारखं सोडताय, म्हणजे एक असा प्रकार आहे की हे उठून जाऊन तुम्ही आत्महत्या करा आणि कुटुंब उद्ध्वस्त करा. हा एक आमची एक मागणी आहे, ही जमीन आमची जी आहे ती आमच्या नावावर करा, नाहीतर आम्ही अशी जमीन सोडायला तयार आहेत.
आता काय मागणी आहे तुमची? तुमच्या नावावर काय रजिस्टरी आहेच म्हणतो मी.
आहे ना, पण आता सध्या नाही ना, आता नाही निघत,
सात बारा निघते का नाही मग?
ते उडवले.
उडवले ना आता, आता निघत नाही सध्या.
ते आमचे.
मग आता एक सध्या आमची मागणी आहे की आमची जी रजिस्टरी आहे ती आमच्या आमच्या नावावर जमीन तर करून द्यायला पाहिजे, नाहीतर आम्ही ह्या घडीला जमीन सोडायला तयार आहे. जो बाजार भाव आहे त्याप्रमाणे आम्हाला किंमत मिळायला पाहिजे.
आणखीन काही शेतकरी आहेत आपल्यासोबत, काय सांगाल बरं?
माझे नाव रामेश्वर जगन्नाथ जगताप. मी याच्यातले पाच एकर जमीन घेतलेली आहे ट्रस्टची आणि यांनी पहिले ब- परवानगी काढून दिलेली आहे की हे जे कलेक्टरचे. मग पहिले वीस वर्ष मी व्यवस्थित खात होतो. मला आता शेतीशिवाय दुसरं काही नाही. आता सध्या माझी लेकरं उघड्यावर आहेत की आता मला ही कसण्यासाठी काहीतरी <clears throat> निर्वाह मिळावा.
अच्छा, काय सांगाल, काय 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 म्हणलं, काय बोलायचं म्हटलं तुम्ही?
हा, आता आम्ही जमीन कस कसतोय ना बरोबर, आता दोन हजार एक मध्ये जमीन म्हणजे चोवीस वर्ष झालं, तर ह्या चोवीस वर्षामध्ये जमीन कसली आम्ही उत्पन्न पण खाल्लं, पण ह्या तीन वर्षामध्ये आम्हाला ह्यांनी एवढा मानसिक त्रास दिलाय आणि पैसा वेळ वाया घालवलाय. आणि एवढा त्रास दिल्याबद्दल माझं म्हणणं आहे की ह्यांच्यावर एक उलट केस व्हायला पाहिजे चारशे वीसची. आणि जे जगदंबा ट्रस्टचं देवस्थान आहे तर ह्या देवस्थानच्या पूर्ण प्रॉपर्टीची शहानिशा शासनाकडून व्हायला पाहिजे.
बघा, शेतकऱ्याचं जे काय मत आहे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. मात्र इथं देवस्थानचे जे काही जिम्मेदार व्यक्ती असतील, कोणी सदस्य असतील, ट्रस्टी असतील, त्यांचं पण मत जाणून घेणं महत्त्वाचं असते. दूध का दूध पाणी का पाणी, जे आहे ते दाखवतोय. बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. आपण आता प्रकरणाची दुसरी बाजू जाणून घेऊया. नेमकं शेतकरी जे आहेत या शेतकऱ्यांना रजिस्ट्री करून दिलेली आहे, शेतकऱ्यांनी वीस वीस वर्ष जमिनी कसलेले आहेत असं त्या शेतकऱ्याचं मत आहे. त्यांच्याकडे काही कागदपत्र सुद्धा आहेत, रजिस्ट्रीचे कागद आहेत, पण सातबाऱ्यावर त्यांचे नावं नाहीत असं एका महिलेने सांगितलेलं आहे आता. पण प्रकरण काय आहे नेमकं समजून घेण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी पंचेचाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. आपण प्रकरणाची दुसरी बाजू जाणून घेऊया. चला बघा, प्रकरण कोणतंही असो, प्रकरणाच्या दोन्ही बाजू जाणून घेणं महत्त्वाचं असतंय. मी आता एक बाजू दाखवली शेतकऱ्याची तुम्हाला, मात्र प्रकरणाची दुसरी सुद्धा बाजू दाखवणं गरजेचं असतंय. दूध का दूध पाणी का पाणी, जे आहे ते तुम्ही ठरवायचं काय आहे ते. मात्र प्रकरण काय आहे आणि प्रकरणाच्या दोन्ही बाजू काय आहेत हे तुम्हाला आज दाखवणार आहे. प्रकरणाची दुसरी बाजू जाणून घेतोय मी. आपल्यासोबत ट्रस्टीचे पदाधिकारी आहेत काही, आपण त्यांचं मत जाणून घेऊया नेमकं काय प्रकरण आहे. तुमचं काय नाव आहे?
माधव विजयसिंह देशमुख.
बरं, गाव कोणतं आहे तुमचं?
वाघोली.
बरं बरं, काय प्रकरण आहे बरं सध्या? शेतकऱ्याचं काय मत आहे की तुम्ही ह्या जी जमिनी आहेत या जमिनी पूर्वी विक्री केलेली आहे शेतकऱ्याला, असं त्यांचं मत आहे. त्यांच्याकडे रजिस्ट्रीचे कागदपत्र सुद्धा आहेत, पण आता त्यांचं सातबाऱ्यावर नाव नाही.
महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार दहाच्या जी आरनुसार दोन हजार दहाला ज्यावेळेस महाराष्ट्र शासनानं जी आर काढला त्यावेळेस आम्ही दोन हजार सतराला माहितीच्या अधिकाराखाली कुणाला परमिशन धर्मादाय यांची आहे बघितलं, पण त्यांना धर्मादायक त्यांची परमिशन नसल्यामुळे आम्ही ते प्रकरण दाखल केलं कळंब तहसीलदार यांना. कळंब तहसीलदार यांनी श्री जगदंबा पांडुरंग देवस्थान यांची जमीन आहे असं घोषित केलं आणि ही सगळ्या शर्तभंग जे खरेदी के खरेदी खत झालेली आहेत हे शर्तभंग केलेली आहेत. आणि ह्या खरेदी खताला श्री जगदंबा आपल्या धर्मादाय यांची कुठलीही परमिशन नसल्यामुळे कळंब तहसीलदार यांनी निर्णय दिला आणि पुन्हा उपविभागीय अधिकारी यांनीही निर्णय दिला, अपर जिल्हाधिकारी यांनी निर्णय दिला, विभागीय आयुक्त औरंगाबाद यांनीही तसाच निर्णय दिला आणि आज श्री जगदंबा पांडुरंग देवस्थान या नावाने सातबारा पत्रकात नोंद घ्या असं उपविभागीय अधिकारी कळंब यांनी निर्णय दिलेला असून अपर जिल्हाधिकारी साहेब उस्मानाबाद यांनी सव्वीस तारखेपर्यंत सव्वीस सहा दोन हजार चोवीस पर्यंत जसे ते परिस्थिती ठेवण्यात आलेली आहे. तरी हे लोक आज अठ्ठावीस तारीख पुढील पुढील तारखे पुढील एकोणतीस सात आहे, पण पुढील तारखेचा अजून प्रस्तुत काही हातात कॉपी दिलेली नाही थांबा म्हणून आम्हाला.
आज अठ्ठावीस तारीख आहे,
पण आम्ही तहसीलदार यांच्याकडे सातबारा पत्रकात देव श्री जगदंबा पांडुरंग देवस्थान या सातबारा पत्रकात नोंद घेण्यात यावी अशी अफिडेविट दिलेली आहे. त्याची प्रक्रिया चालू आहे. हा,
तुम्ही वीस वर्ष झालं ते लोक जमीन कसतात असं त्यांचं मत
हे सावकारकीच जमिनी घेतलेली आहेत. माझ्या वडिलाला दाब दडप करून कुणाची सही नाही त्याच्यावर, फक्त वडला वडिलाकडे सावकारकीने पैसे होते ह्या लोकांचे, सगळ्या लोकांचे सावकारकीत पैसे होते.
सगळ्या लोकांचे
माझे गावकरचे एक गट नंबर एकशे शहात्तर मध्ये सुद्धा जमीन ह्या लोकांच्या नावानं होती, त्या मोबदल्यात ही जमीन घेतलेली होती सावकारकीत. माझ्या वडिलाला असं नाही की रजिस्ट्री खाता सावकारकीचा उल्लेखच देता येत नाही ना.
सावकारकीचा उल्लेख वगैरे कुठं आहे का?
हा, माझ्या वडिलाला दाबदडप करून ही जमीन हडप केलेली आहे. जे देवस्थानची जमीन विक्री का विक्री करता येत नसून सुद्धा वडिलांनी केलेला आहे, आम्ही कुणी केलेलं नाही, आमच्या सह्या नाहीत, काही नाही काही नाही.
हे हे जमिनीचा व्यवहार कोणी केलेला, कोणी विकली जमीन?
मग आता काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
सगळं बेकायदेशीर ठरवले शासनानंच. आणि आज महाराष्ट्र शासनाचं आमचं भांडण आहे, ह्यांचा आमचा काही संबंध नाही.
बर.
महाराष्ट्र शासनाच्या नावानं सात बारा आहे, दोन हजार बावीसला त्यांचा सात बारा रद्द झालेला आहे. ह्यांचा आमचा काही संबंधच येत नाही आता.
बर.
हा,
मग आता हे प्रकरण जे आहे ते नेमकं कुठं सुरू आहे तुमचं काय?
अपर जिल्हाधिकारी उस्मानाबाद यांच्या का कोर्टात आहे.
बर. आता तुमची काय मागणी आहे?
मागणी त्यांनी केली, आम्ही नाही केलेली. आमचा निकाल लागला, त्यांनी अपिलात गेलेले आहे.
त्यांचं स्टे आहे असं म्हणणं आहे त्यांचं.
सव्वीस तारखेपर्यंत आहे.
मग आज अठ्ठावीस तारीख.
हा, आम्ही तहसीलदार साहेबाकडे अपिडेट दिले सात बारा पत्रका. ज्यावेळेस देवस्थान जगदंबा पांडुरंग देवस्थान या नावाची नोंद येईल त्या दिवशी आम्ही ह्या क्षेत्रात येणार, तोपर्यंत येणार नाहीत. आणि त्यांनी बी यायचं नाही, त्यांचा तर विषयच मिटलाय.
बर. तुम्ही त्यांना धमकी देताय हे ते असं काय कारवाईचे असं काय
काही नाही, आम्ही धमक्या देतच नाही. धमक्या कोण देत हे सगळं नाही, ती लोक नाहीत का अंगावर घातली.
काही लोकांना अंगावर घालता असं त्यांचं म्हणणं आहे.
ह्याच्या आधी बरेच पोलीस स्टेशनला आहेत रेकॉर्ड.
बर.
हो,
हा. मग आता काय पुढं काय करायला पाहिजे, पुढं काय होईल?
काय नाही, जे कायद्यानुसार चालायचं.
तुमचं काय नेमकं मागणी काय तुमच्या आता?
माझी आता काय जगदंबा, मी जमीन ताब्यात घेणार जगदंबा देवस्थानचा सदस्य असल्यामुळे.
बर.
जगदंबाच्या पांडुरंग देवस्थानच्या नावानं सात बारा झाला की मी जमीन ताब्यात घेणार.
अच्छा.
हो, कायद्याने चालणार, नियमा नियम सोडून मी चालणार नाही.
बघा. हम्म. बघा, जे प्रकरण आहे ना जशाच तसं दाखवतो मी तुम्हाला. अं, प्रकरण याच जमिनीचं आहे. प्रकरणाच्या दोन्ही बाजू, शेतकऱ्याचं काय मत आहे, शेतकऱ्याला रजिस्ट्री करून जमिनी दिल्या, त्यांच्या वडिलांनी दिल्यात, पण ते कशात दिल्या, काय दिल्या त्यांनी आपल्याला सांगितले. त्यांची प्रकरणाची दुसरी बाजू सुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. दूध का दूध पाणी का पाणी, विषय कोणताही असो, फक्त टुडे समाचार न्यूजवर तुम्हाला बघायला मिळेल. बातम्या आरपार दाखवणार फक्त टुडे समाचार. असे वेगळे विषय वेगळ्या बातम्या असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळू शकता. कॅमेरामन गणेश स्वामी सोबत मी हुकमत मुलानी, गौर शिवार, वाघोली गाव, कळंब तालुका, उस्मानाबाद, धाराशिव जिल्हा.
ह्या वावरात घे. हो.
नाही नाही, हो, राहू द्या, राहू द्या, करू द्या, करू द्या. अहो राहू द्या ना, राहू द्या की काय अडचणी. Hello, check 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 check.
हो ना.